महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
87 मध्ये गट क्रमांक माझा आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा आम्ही ते विकत घेतलेलं आहे. आता मला सांगा तुम्ही या शक्तीपीठामध्ये जर गेलं तर आम्हाला काय करायचं, काय खायचं आणि काय करायचं आम्ही सांगा तुम्ही. मग त्याच्यासाठी हे शक्तीपीठ रोखायचं आम्हाला. आम्ही कोण्या हालतीमध्ये मोजणी होऊ देणार नाही ना काहीच होऊ देणार नाही. आम्ही काय करायचं सांगा, लेकर बाळ विकायला लावायचे, काय करायचं सांगा सर तुम्हीच.
आज तुमच्या परिसरातून जे शक्तीपीठ महामार्ग जात आहे त्याला अनेक शेतकऱ्यांचा विरोध आहे, तर काही शेतकरी सहमत देत आहेत.
सर, त्याची काही सहमती नाही, त्याची सहमती असेल त्याच्यासोबत, त्याची सहमती असेल त्याच्यासोबत असेल, पण मला सांगा 2-3 जण एक कांदा सगळे कांदे नाशिते, मग त्या आपल्याला काय बाकी कांद्याची गरज नाही. आपण आपला विचार करायचा आणि आपण आपले जे आहे ते मोजू द्यायचं नाही, ते ज्याला मोजू द्यायचं त्यांना मोजू द्यायचं, आपल्याला काही घेणं देणं नाही कोणाला. आपण त्याच्या वैयक्तिक शेतीविषयी
त्याच्यावर देणार का रोड ते?
एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला काय करायचं, आम्हाला मोजणी होऊ द्यायचं नाही ना काहीच नाही. आम्ही ते वावर गेल्यावर करायचं काय हे सांगा आम्हाला.
ते काका कुठे गेली
नाही तुमच्या काय सांगा?
आमच्या भावना आहेत ना, जाऊ नाही म्हणून शक्तीपीठ आम्हाला पाहिजे नाही. आमची विहीर चालली, आमचा बोर चालला, आम्हाला काहीच गरज नाही शक्तीपीठाची. आमचे लेकरं एक तर उज्ज्वलत, एक तर लवकर नाहीत आणि आम्ही काय खायचं उद्या? माझे लेकरं जर काय उकरून खातील, नोकरी नाही काय नाही. मी तर गेलेच आता मार्गाला, पण माझे लेकरं काय खातील? नातू पण तू म्हणजे लेकरू कष्ट करून करून मरायला माझं, आणि म्हणजे लेकरं काय खातील सांगा ना तुम्ही साहेब.
किती जमीन आहे तुमची आणि किती
मला जमीन किती आहे? 4-5 एकर जमीन. मग काय सगळी नेली आणि तुम्ही काय खाणार आम्ही? हा, आम्ही काय खाणार?
सर, हे रस्ता अजिबात करायचा नाही आम्हाला, या रस्त्याची काहीही गरज नाही. आणि हे जर रस्ता केला तर आमचे लेकरं उद्ध्वस्त व्हायची वेळ आहे. इथं लेकराला आधीच नोकऱ्या नाहीत, शिक्षण शिकून लेकरं बेरोजगार झालेले आहेत आणि जे बेरोजगार आहेत ते शेतात जर असे काय करून खायलेत तेही तुम्ही रोड घेतायत. आम्ही तुम्हाला विश्वासाने निवडून दिलं भाजपला की काही हिंदू हे असल्यामुळे आपल्याला काहीतरी करून देतील, पण हे तुम्ही आता शेवटी तुमचे दिवस भरत आलेत काय की त्याच्यामुळे तुम्ही हे असं सुरू केले. हा, एक ते चार 2-2 3-3 एकर जमीन त्याही तुम्ही खाऊ घेता म्हणल्यानं काय करा? आणि या रोडचा आम्हाला काही फायदा नाही.
1,500 रुपये आमच्या उपयोगाचे नाही.
काय 1,500 रुपये देऊ नका तुम्ही, कानकोंड करून ठेवायला 1,500 रुपये बायाला देऊन.
माझं नाव सुरेश बाबू गिरी आहे, मी रहिवासी हयातनगरचाच आहे. माझी जमीन आहे. मी तुम्हाला सांगतो, मी जोपर्यंत आमच्या रक्तामध्ये थेंब आहे आमच्या शरीरामध्ये तोपर्यंत आम्ही जमीन जाऊ देणार नाही. सरकार येऊ द्या, कोणी येऊ द्या, आमच्या जेवढी ठामीठोप क्षमता आहे हे ज्याला ज्याची जमीन त्याला देऊ द्या, आम्ही त्याला आडू होत नाही. पण आमचं 90% विरोध आहे. काय म्हणणं आहे आलं लक्षात? आम्ही जमीनच जाऊ देणार नाही.
हे असं
आज आपल्या इथं मोजणीसाठी अधिकारी आले होते, पण इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी, विशेषतः आपल्या माय भगिनींनी असा प्रखर विरोध केलेला आहे की इथला एकही शेतकरी मोजणीस तयार होऊ देत नाही.
तर मला शासनाला हेच सांगायचं आहे की या मोजणीमधून आमच्या या फुलणाऱ्या समृद्धीला जर तुम्ही नष्ट करणार असाल, आमच्या नाताला लेकराला जर तुम्ही उपाशी ठेवणार असाल, तर इथल्या महिला असोत, मुलं असोत, सगळ्या चवताळून उठणार आहे. तर एकच शासनाने लक्षात ठेवावं की हा सगळ्या 12 जिल्ह्यात व्यापक विरोध आहे. तुम्ही सगळ्यांचा विरोध थोडासा ध्यानी घ्या आणि या प्रकल्पामधून आम्हाला मुक्त करा. तुम्हाला 12ही जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याने तुमच्याजवळ निवेदन दिलेलं नाही की आमची जमीन घेऊ द्या. मग असं असताना फडणीस म्हणतात की फक्त मुठभर लोकांचा विरोध आहे, की अशी भूमिका मुळीच नाही. या आपण एवढा बघत असाल, या माय भगिनी बघत असाल, या सगळ्या पेटून उठलेल्या आहेत. तर अशा वेळेस आपलं कर्तव्य एकच आहे की प्राणपणाने आपण या सगळ्याला विरोध करू आणि शासनाला धमकावून सांगू की शेतकऱ्यांशी विरोध तुम्हाला पटकरणारा नाही, न पटणारा आहे. हे शेतकरी त्रासून उठलेत, संतप्त झालेत आणि अशा संतप्त शेतकऱ्याचा विरोध करायचा असले तर आम्हाला सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. कारण तुम्ही आम्हाला जिद्दीला पेटलेत, आमच्या कुठल्याच म्हणणं तुम्ही ऐकत नाहीत, मान्य करीत नाहीत. आमची जी शेती, आम्ही जे निवेदनं दिले त्यालाही देत नाहीत, आम्ही मोर्चा काढला त्यालाही प्रतिसाद नाही. मग आम्ही काय करावं? एकच उरले आपल्याजवळ, या माय भगिनीसह सगळे शेतकरी सामूहिक आत्महत्या करील. हा आमचा शासनाला शेवटचा इशारा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.